नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उपमा हा रोजच तुम्ही बनवत असाल घरी, पण आज आपण वेगळ्या पद्धतीचा दही उपमा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1 वाटी दही घेतलेला आहे, जाडा रवा घेतलेला आहे 1 वाटी, 1 कांदा घेतलेला आहे असा बारीक चिरून, 1 चमचा साखर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, 5 ते 6 काजू घेतलेले आहेत, उकडलेले वाटाणे घेतलेले आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा उडीद डाळ घेतलेली आहे, जिरं आणि मोहरी 1-1 चमचा घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता दह्याचं बॅटर बनवून घेऊ. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता दही घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मग मिरची घालून घ्यायची, बारीक चिरली होती ती, कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला, साखर घालून घ्यायची आहे, मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मग हे चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून आपलं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता 1 कप पाणी घालणार आहोत. मी इकडे 1 कप पाण्याचाच वापर केलेला आहे. असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. मग हे एका बाजूला ठेवून द्यायचं. चला तर दही उपमा बनवायला आपण सुरुवात करूया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊ. मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. मग कढीपत्ता घालून घेऊ, हिरवी मिरची घालून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपल्याला आता कांदा घालून घ्यायचा आहे, बारीक चिरला होता तो. असं मग परतवून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये उडदाची डाळ घालायची आहे. मग असं परत परतवून घ्यायचं आहे. छान आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये रवा घालून घेणार आहोत. शक्यतो जाडा रवाच यूज करा. बघू शकता ह्याला 1 ते 2 मिनिटं असं परतवून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. मग ह्याच्यामध्ये आपण आता शेंगदाणे आणि काजू घालून घेऊ. मग उकडलेले वाटाणे घालून घेऊ. तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या पण घालू शकता, म्हणजे गाजर वगैरे पण घालू शकता.
असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण दह्याचं बॅटर केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इकडे मी 1 कप रवा आणि 1 कप पाणी असं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मेजरमेंट घेऊ शकता. हा 4 जणांना पुरेल असा उपमा केलेला आहे मी. बघा आपला उपमा तयार झालेला आहे. काहीतरी वेगळा पदार्थ दही उपमा खायला पण एकदम असा टेस्टी लागतो, आंबट चिंबट. नक्की तुम्ही घरी ही रेसिपी करून पहा दही उपमा. माझी ही दही उपमा रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्हाला जर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करा. धन्यवाद.